घे त्याला बघ, तू खाली थांबून बघ वर नाही तर तू अख्खी प्रॅक्टिस वस्तू ती आपलं करतो. हा.
नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या काय पण बोला भिवू नका चॅनलवर. हसू नका रे. भिवू नको घे चॅनलवर, घेऊ नको भी चॅनलवर. या ठिकाणी <clears throat> Rishikesh दादा बचुटे यांच्याबद्दल एक जुनी आठवण जागी झाली. आम्ही क्लासमेट जमल्यामुळं जरा आठवलं काय तर मग यांची एक जुनी आठवण एक सांगावीशी वाटली म्हणून आम्ही प्रफुल्लला आम्हाला भरपूर फोर्स केला. आम्ही नको नको म्हणत होतो. आता झोप लागली. रात्रीच्या 1:04 झाले, तुम्ही बघू शकता. हा जो युट्यूबर आहे एकदम एक नंबर सक्षम मुलगा आहे गावात.
हा, 1:24.
इतका फोर्स केला की दोन शब्द बोला बोला म्हणून मी त्याच्याकडे 300 रुपये घेतले आणि म्हणलं 5 मिनिटाच्या वर गेलं का मिनिटाला 50 रुपये वाढतात. आणि मग सांगाव तर आता काय सांगायचं म्हणून
तेव्हा दांडकं मोडतंय आता काय करणार.
रस्त्याने येत येत बोलावं म्हणलं आता चार शब्द आठवलं. मग ह्याची एक आठवण सांगतो तुम्हाला.
मग तर एकच म्हणतोय, सांगतो का?
सांगतो की कसं असतं माहिती आहे का?
जरा हळूहळू आठवतंय, step by step.
तसं नाही, संयम हा आयुष्यात फार महत्वाचा असतो.
हा.
Suspense suspense.
आणि
सस्पेन्स बिलिंग सांग.
हा आम्ही जेव्हा पाचवीत होतो,
हा, आम्ही एवढं शिकलेलं नाही बाबा.
हा.
पाचवी सहावीत असेल तेव्हा तेव्हा
ए, ये जाशील.
पाखरा.
तेव्हा नाही का
नमस्कार वहिनी.
शाळेत शाळेत हो, हे आमच्या वहिनी आहेत, यांची मंडळी तिकडे जावा.
<laughs> नमस्कार वहिनी.
मी पहिल्यांदा म्हणलंय, मी पहिल्यांदा म्हणलं तुझी मंडळी आहे ती.
म्हणजे आम्ही म्हणावं असं, आम्ही इकडे बघा, इकडे
नमस्कार वहिनी, या.
नाही, तुझी मंडळी आहे ती.
बघा,
मी पहिल्यांदा म्हणलं नमस्कार वहिनी.
आम्ही म्हणावं की या मना वहिनीला नमस्कार घाला असं
नाही, नमस्कार मी म्हणलंय.
हा.
म्हणला तो.
नमस्कार वहिनी.
नमस्कार तेच ना.
मी म्हणलंय मी.
अरे भाऊ
त्यांचा भाव आला, त्यांचा भाव आला, भाव भाव
ए दाजी,
ते जाऊ द्या, फालतू बोलायला नसतं या ठिकाणी.
दाजी.
अरे चांगलं सक्षम चांगल्या घरची पोर आहे तुम्ही राव. काय माहिती आहे का इतिहास तुम्हाला त्यांचा?
मूर्ख लेकाचे.
श्राप देतील, लग्न नाही झाले तुमचे अजून. ए डॉगिश बाय कम here, इसको श्राप दे दे टंगडा ऊपर करके.
आलं. हं, सांगा.
ए चला, आलो आलो तुम्ही.
गोष्ट सांगायला.
काय झालं आधी असंच म्हणजे सर आमचं विचारायचं की पोरांनो स्वप्न काय पडले तुम्हाला, म्हणजे कोण स्वप्नात बडबडतंय का काय असं बरं का.
त्या हातात मोबाईल किती आहे त्यांना?
आणि मग ह्या गाड्यावर नंबर आला. मगाशी पण ह्याची तुम्हाला स्टोरी सांगितली, करामती आहे प्लेअर आमचा, त्यामुळे ह्याचं जरा खूप ह्यानं केलंय, भानगडी केल्या त्या शाळेत. मग स्वप्न सांगायला लागला आणि म्हणला मी फोर व्हीलर चालवत होतो, म्हणला फोर व्हीलर चालवत होतो.
चौथीतला गडी आता फोर व्हीलर चालवत होतो म्हणल्यावर विशेष वाटलं, सगळी शांत बसली. आता ऋषीची स्वप्न आपण ऐकूया म्हणून सगळी शांत एकदम. ते काय म्हणतात, अशी सुई खाली पडली तरी आवाज आला नाही, कारण आम्ही मातीत बसलो होतो, <laughs> आवाज काय येत नव्हता.
आवाज. हा?
<laughs> मग मग एवढी शांतता.
हम्म.
आणि हो स्वप्न सांगायला लागला की मी फोर व्हीलर चालवत होतो आणि तेव्हा इंडिकाचा जमाना होता, मर्सिडीज बेंज वगैरे आम्हाला काय माहीत नव्हतं. मग फोर व्हीलर चालवत होतो आणि पुढं अचानक
घाटाला.
घाट आला असेल किंवा काय ट्रॅफिक असेल किंवा कोणतरी आडवा आला असेल, काय असेल ते असेल.
मोठा स्पीड ब्रेकर.
मग हा स्पीड ब्रेकर पण आलेला असू शकतो.
एक्स मानू हा. हं.
साईड रोल सांगतोय, थोडं मदत करतोय, धन्यवाद. आणि हा गडी ब्रेक दाबायचा, गाडीच थांबायला तयार नाही. चांगला उशीर, दोन तीन माणसं उडवली, गतिरोधक उडवला, बोनेट बिनेट मागच अर्धा किलोमीटरवर पडलेलं काय माहीत नाही. ब्रेक दाबतोय, गाडी काय थांबना, ब्रेक दाबतोय, गाडी काय थांबना, लांब गेला, ब्रेक फेल झालं.
हा. मोठ
जेवढं दाबल तेवढा मोकळाच पाय चालला.
हम्म.
अर्धा तास अब्दला घेरवर गाडी उभा केली आणि जेव्हा झोपेतनं उठला तेव्हा ब्रेक कसं फेल झालं हे त्यानं असं सांगितलं आम्हाला की आम्ही इतकं हसलो.
मोठ्यानं बोल. हं. हं.
काय झालं, ब्रेक कसा लागत नव्हता.
हम्म.
ह्यो झोपला होता रग पांघरून, रग होती फाटलेली पायाकडे, त्या फाटलेल्या त्याचा पाय गेलता आणि ह्यो काय करायचा, ब्रेक दाबाचा, थोडी फाटायची रग अजून, गाडी कशाला थांबते, ब्रेक कुठं दबतोय तेव्हा, थोडी फटायची, प्रत्येक वेळी थोडी फटायची, थोडी फटायची, थोडी फटायची, रग पाय पूर्ण फाडून टाकली रग पायानं.
हम्म. हं. हं. हं.
पुन्हा ब्रेक फेल, ब्रेक फेल झाला.
हा, फेल.
उठून सांगतोय ब्रेक फेल झाला, ब्रेक फेल झाला, आणि म्हणतोय रगच फाडली मी, रगच फाडली.
मोकळाच चालला पाय.
अरे
ए बरं ठीक आहे, चला बोला.
आपल्या जगताप वस्ती शाळेत, आपल्या शाळेचं नाव जिल्हा परिषद.
माझी इज्जत तर काढायला नाही ना? नाही ना?
मी तुमच्या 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 तुमच्या
नाही नाही, इज्जत नाही. आपलं गॅदरिंग होतं रे आणि ना जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगताप वस्ती सोहाळे हे इथं गॅदरिंग भरवलेलं होतं.
हा बरं. हा
आम्ही तो लय बारकं होतो आणि आम्हाला कुठलं गाण्यावर डान्स काही येत नव्हतं आणि मोरून गेलं का हे म्हणायचं, मग सरकायचं त्याला तीन चाकाचं डमडम म्हणले होते.
छे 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 करायचा.
<laughs> म्हणून नंतर तुझं कुठलं तरी गाणं होतं आणि ते एक होतं आणि ते प्रवीण तुझी माहिती आहे तुमच्या वर्गात होता. मग तू असं दणकट गडी आहे ती.
हा होता होता.
रुमाल बांधलेला, रुमाल बांधलेला, हा तो हाताला रुमाल बांधलेला.
हा, ती असं वाढलं आणि तू त्या बोखांडी बसला.
मी असं करत होते काय?
मॅडम काय म्हणली माहिती आहे, मस्की मॅडम, अरे कळतोय ना तू केवढा ती केवढा, तू ते कशाला बोखांडी बसलाय म्हणली मॅडम. तू वरने घे, तू वरने घे त्याला बोका, तू खाली थांबून बघ वरने घे, तर तू अख्खी प्रॅक्टिस वस्तू तिची आपलं करत होती. मग ही ते पोराला इतकं चिमलं ह्यानं, अख्खी प्रॅक्टिस वस्तू जाऊ मॅडमला कळलं गॅदरिंग उद्या असं करू नका मुलांना म्हणली, ह्या पोराला मारता का तुम्ही म्हणली रोज काय प्रॅक्टिस करत करत तर तुम्ही याला खाली घातला. पुन्हा प्रवीण ठीक केला, वर तुला कर घातली, खालीवर घातला आणि मग डान्स केला तुम्ही.
आणि खाली झालं.
हा, ही खाली झालं ना, खाली उभं राहिलं.
बस बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
भगवान.
त्याचा काय विषय झाला, आम्ही होतो आम्ही पोलीस भरती करणारी पोरं.
ठीक आहे. हा, कोणची कोणची दोघच का?
आम्ही दोघं तर करत होतो.
मी बी होतो. थोडा दिवस होतो.
ह्याने होते पण आमच्यापासून थोडं अंतरावर होते. मग आम्ही
अंतरावर म्हणजे लई अंतरावर. हा.
नाही किलोमीटर अंतरावर होते हो, शरीर त्याच्यात नव्हते, अंतरावर होते म्हणजे लांब होते आमच्यापासून.
हा. हम्म.
मग मी ह्यो आणि अजून एक गडी होता दोस्त. मग तिथे अकॅडमीवर
खरी गोष्ट आहे बघा.
काय झालं, रनिंग करता करता ट्रॅक जे होता ते जरा ओबडधोबड, जरा खड्डे बिड्डे जरा पडलेले,
आम्ही हम्म.
मी पळाचं काम
म्हणजे ट्रॅक
हा
track
running.
Running track.
हा.
रनिंग ट्रॅक
तर काय झालं, सवय नाही रनिंगची होती पण जरा पुन्हा कमी झाली.
आर्य आला.
अचानक पुन्हा गडी पळला पळला पळला, काय झालं असेल काय, आता लक्ष कोणीकडे गेलं असेल किंवा डोक्यात काहीतरी विचार चालू असतील की बाबा पुढचे काहीतरी स्वप्न वगैरे त्याचे असतील.
हम्म.
गडी जरा पाय अडकळून बिचारा आमचा पडला.
पडला.
पडल्यावर थोडं काय झालं, गुडघ्याला लागलं.
लागलं.
मग लागल्यावर डोकं नाही दुखायला.
डोकं दुखायला असेल. गुडघ्यात काय आहे?
ऐका की माझं, तुम्ही माझं ऐका हो, नाही तुम्ही बोलता का, ऐका
मी त्याला असं म्हणायचं आहे गुडघे तुम्ही.
<laughs>
नाही तसं काय इनडायरेक्टली तसं काही बोल नका.
ऐका माझं. लागलं गुडघ्याला, गुडघ्याला लागलं, गुडघ्याला लागलं आणि म्हणला सर मला लागलंय, मी काय आता रनिंगला येत नाही.
हा, डोकं दुखायला. हम्म. येऊन नाही.
मग रनिंगला येत नाही म्हणल्यावर म्हणला आता आला हॉस्टेलवर आला, रूममध्ये येऊन बसला, काय त्याचं तेल झेंडूबाम केला गड्यानं, मुक्का मार लागला होता, जखम झालेली होती बरं का, मुक्का मार लागला होता. ते तेल लावलं, मालिश केली, जरा थोडा व्यायाम केला त्याच्या त्याच्या पद्धतीनं, जरा बरं वाटलं, जरा थोडा आराम मिळाला. मग इकडं तिकडं चालायला लागला, हुरूप आला ना पुन्हा, म्हणजे ऊत करायला लागला.
<laughs>
पहिल्यापासूनच सवय, पहिल्यापासून सवय हाय ऊत करायची.
हं.
नाही खरं खरं ह्या गोष्टी खरं.
आणि ती थोडा विषय बाजूला ठेवून उताचा एक तुम्हाला सांगतो, ह्याच्या उताची स्टोरी सांगतो.
हम्म.
मराठी शाळेत आम्ही शाळेला, बापाकडे मुलकाचा पैसा, चौकात पंक्चरचं दुकान,
हा. हम्म.
डंका गिरण.
दोन
हम्म.
दीड पंक्चर झाले तर अडीच झाले म्हणून सांगणार, हा अडीच पंक्चरचे पैसे घेणार आणि <laughs>
हा.
नाही नाही खरं खरं.
अडीच पंक्चरचे पैसे घेणार. आणि माचुलची जत्रा, एकच जत्रा माहित आम्हाला तिकडे मोठी माचुलची जत्रा.
हम्म. हा. हम्म.
चौथी पाचवीत काय हो काय कळतंय, कवा सवाळ सोडलेलं नसायचं.
हम्म.
मग माचून जत्रेत जायचं,
तो ती रील बघायला.
नाही नाही रील्स नाही तो.
रिमोटची गाडी लय फेमस, रिमोटची गाडी लय फेमस.
हो.
हा, आणि रिमोटची गाडी आणणार, किती रुपयाला गाडी यायची?
30 रुपये.
50 रुपयाला होती तेव्हा, 50 रुपयाला होती.
बर बर. हा.
तुमच्या काळात 30ला होती, तुम्ही वार काय आमच्यापेक्षा ना,
आता
म्हणजे बार काय.
पुन्हा डिमांड कमी झाली गाडीची हो, त्यामुळे किंमत कमी झाली.
हा.
50 रुपयाची गाडी आणणार, घरी आणणार, फोकस कराय थोडा अधिक तोच
हम्म. हा. दिसत. हा.
<laughs>
हा, 50 रुपयाची गाडी आणणार आणि आणणार तिचं सगळं खोलणार, त्यात एक मोटर असणार, ती मोटर काढणार, ती तसंच रिमोट ती वायर जोडलेलं तसंच मोटर काढणार आणि त्याला ती पाणी वडाय सिस्टीम करणार, शाळेत आणणार,
आणली हा. मोकळं असती. हा हा हा
खूप जिज्ञासू माणूस हा.
पानाची गाडी खोलून आणून मोटर 40 रुपयाला विकणार.
हा.
ही असा उताडा गडी 10 रुपये तोटाकडून विकणार, असला प्राणी आमचा.
हा जिज्ञासू माणूस आहे हा.
हा, कायम शोध, कायम शाळेत काय शोध लावायचं म्हणलं का, ह्यो आमचा फंटर कुठं आहे,
एक नंबर.
आता लेटेस्ट उदाहरण आहे इथलं पायरी बनवलेलं.
लेटेस्ट उदाहरण कुठलं आहे? आता पायऱ्या बनवल्या नाही त्या, उगाच काय तर श्रेय देऊ नका, ते मी बनवलं.
तुम्हाला सांगतो खरे ना,
इथनं डायरेक्ट उड्डाण आपल्या ज्ञानेश्वर प्रशालेवर जाऊ द्या.
पण नाही, पहिल्यांदा डोकं चालवलं कोणी? पहिल्यांदा डोकं चालवलं कोणी?
तिथं काय झालं,
मी चालवलं ना मी.
गडे हा एक नंबर इंजिनियर आहे, तुमची काय बांधकाम बिनकाम असली ह्याच्याकडे देऊ नका, पडते ती.
ही डायरेक्ट पाया सोडून वरचा हाणायला लागू करते ती.
आणि हायस्कूलवर काय कराल तर काय माहित, झाडावर चढला पिपरीच्या, पिपऱ्या झाडावर चढला आणि फाटात मोडला आहे का, फाटा मोडला. जे आमचा मुख्याध्यापक होतं सर आदरणीय, त्यांनी थोडीशी शिक्षा दिली ह्यांना काहीतर. आणि ह्यांनी काय म्हणलं माहित आहे परत, ही मी सर, ही मी फाटा हाय असा लावणार, ही झाड वापून येणार.
हम्म. हा. हम्म.
आणि कॉन्फिडन्समध्ये ह्यांनी झाड लावलं आणि ते आता सध्या झाड आहे शाळेवर वापून आलंय, चांगलं मोठं झालंय झाड.
हम्म. वापले हा. हा.
तुम्ही जाऊन बघू शकता.
ती मी शाळेवर गेलो का, मला त्या झाडाकडे बघून भावाची आठवण येते.
हम्म.
डोळ्यात पाण्याचा काय विषय नाही, अजून जिवंत आहे, त्यामुळं डोळ्यात पाण्याचा काय विषय नाही.
परवा दिवशीच गेलो होतो म्हणा की.
झेंडा उंचाला गेलता म्हणा.
हा, झेंडा उंच करायला गेलता हो.
Panda, panda. I got broads in Atlanta. Just to lean the family. Credit cards in the sky.
सगळ्या काळजाच्या तुकड्यांनी हा व्हिडिओ, funny video जे बनवला, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला काय विसरायचं नाही.